So hey guys, welcome back to my new vlog. तर मी आता चाललोय दादासोबत दही आणायला. biryani बनते आज काकाच्या बड्डेची. ठीक आहे, दही विसरला तो आणायला, त्यासाठी आता चाललोय संध्याकाळी. आणि हा माझा शेवटचा ब्लॉग, त्यानंतर मी चाललो मुंबईला उद्या नाही तर परवा. तेव्हा तुमची मॅच होती नाही का तेव्हा भाई, अरे आम्ही आलो स्कूटीवरून आणि स्कूटी पंक्चर होती. तिकडे तिथे हवा मारत बसलो होतो आणि नंतरला येताना तिथे वरती तेव्हा दीड वाजता पंक्चर पंक्चर झालेली रे गाडी, वा हवा निघत होती. मारतोय दीड वाजता हवा, त्यात कुणाला तो पंक्चर, हे पंक्चर बोलतोय काय, पंपच तोडला. मारायचा असतो ना तो डायरेक्ट त्याच्या हातात, आणि बाकीचं प्रेशर वगैरे मोजतात ते खालीच. गेलो होतो दही आणायला, दहीच नाही भेटला, दुकान बंद. ये देखो गाईस, मी ब्लॉग स्टार्ट केला परत.
आम्ही बनवतोय.
असं नका करू रे.
चोर चोरतोय.
चोर.
काय काय खाल्ला? मीठ मला दे,
दोनच होते.
मग एक दे, तू नको खा.
युट्यूबर अमीर असतो, युट्यूबरला द्यायचं नसतं, ऐकलंय मी असं. इकडे मेकिंग करायची ये.
मी आंघोळ करतो मग येतो.
पारुशा.
अरे वरती गेलो होतो ना दुकानावर. गाइस तयारी चालू है biryani की. व्लॉगर रे we चोर आला म्हणतोय,
इथंच आला.
हे काका, बबलू काका.
खालीच वाजतोय का?
नाही, बाजूला एक पान काढ नाही इथलं ओमकार युट्यूबर.
मला पण भेटला पाहिजे,
हा हा चल बाय, काढलं.
मला पण भेटला पाहिजे.
काय तसलं काय भेटणार नाही ते काय. मोठं काढ
गेला आंघोळीला
हे मोठंच आहे ना.
तू.
काका, गेला
हा हा थांब धर.
ते काढ वरत ते काहीतरी होतं किड त्याच्यावर,
कुठे ठेवायचं?
अरे तुझ्या
ते काढ.
हे हा बघ काय म्हणतो भात.
बाजायचं का
हे हे देव,
ओमकार? हे काम करशील का? मला कोंड्याची काठी भेटते काय बघ.
हे उठ आता इकडचं इकडचं घ्या ना मोठं पान.
काय रे,
हे घे बघ मोठं.
कोंड्याची काठी आणतो का एखादी?
हे बघ, ह्याच्यापेक्षा मोठं हे आहे.
कशाला बघ जरा,
हा, मला धुवायला लागेल, धुवायचंय मला
काय पान धुवायचंय?
हे धुवायला लागेल.
पान धु
तिथे आमच्या इथे कोंड्याची काठी असेल, कोमसायला आण फक्त बारकीशी ओली तिथे असेल.
जा ना, आण ना.
जा की आता, टॉर्च आहे ना युट्यूब.
माहित नाही कुठे आहे.
अरे इथून हा जा जा जा, तिथून जा नाही
ए चल तू कर लवकर.
यार. आल्या आल्या कामाला लागला.
लवकर ये काका, टाइम लवकर हा, काय टाइमपास नाही करता तुम्ही.
ए याची कलर चेंज होतो लाईटचा. ये देख, है की नाही, है की है की नाही, है की नाही.
काय म्हणतात ते मेला तसलं काही एक्सपेरिमेंट आता ना जरा बदल जरा. एक काम कर, माझ्या खिशात काढ डबल बॅटरी.
अरे अरे अरे, तुझ्याशी चांगली बॅटरी आहे.
ती आणखी जातो मोठा.
हम्म? तो फोकस ते गरम होते.
हम्म
बॅटरी कशी चालू होते?
चालू. हिरवी पाहिजे ही आहे गेले गजती. इकडे इकडे इकडे.
कसं होईल तेवढं? खूप मोठं आहे.
तीन तीन तर आहेत. भेटली भेटली.
मला भेटत नव्हतं.
मला झाल्या सर्दी सकाळपासून, ताप सर्दी.
कुठे कालीच घे की बघ.
ते बघ
तुला आता पकडायला लागेल इथं, तुला पकडायला लागेल ना
हे आरू काय, मी आंघोळीला जातोय.
दादा.
आता. नंतर कर ना आता, हे भात आणि नंतर कर.
नाही
हा
तू पकडशील पाणी,
नाही नाही, मी जात जातो थोडं आंघोळीला. आतमध्ये नको, आतमध्ये टाकलं आणि पूर्ण करपला मग काय करू?
पाय पण टाकू ना.
हट. काय बोललो गो ना?
कालीज आहे कालीज.
आणि दुसरं पाणी घे आणि लगेच होतं.
आतमध्ये पकड,
मला कट्टू होता आता तू पकडा.
नाही तर हे होईल, नाही होणार काय, नाही तर धुरटल तसं.
काय पूर्ण हे झालं तर काय करू? कैमरा क्वालिटी कैसी है दोस्तों? दूसरों का फोन से का निकाल रहा हूँ व्लॉग.
कोणाचा हा?
बबलू दादा
त्याच्यानंतर क्लॅरिटी एवढी चांगली कशी आली ओमकारच्या फोनला?
मा फोर के मध्ये काढतोय. टेकला
असं फिरव.
कळत नाही. वत ते पाणी आणि दुसरं पाणी घे.
फिरतच नाही ते.
आता सर्वात महत्वाचा पार्ट आला.
हा?
पकड बाबा प्रोफेशनल आहेत ना त्यात. बाबांनी बरोबर भाजलंय.
भाजलं ना,
हे बघ, बघ भाजलं का?
भाजलं.
बाजले बबलू नाही, तीन होते तीन.
तीन होते ना?
पडेल पडेल.
म्हणजे हे खाली आलंय.
रुद्रा, तू पडेल ना तिकडं.
हे टाकीत जाशील मग खाली.
इकडे इकडं इकडं.
टाकी.
कोणता भात आहे रे
बासमती.
दोन
मोठावाला घेतला ना,
नाही.
हा? मधला मोठा आहे.
ए
कोणी खाल्लं? कोणी कोणी खाल्लं?
ए कबड्डी प्लेयर का हात सूज गया गाइस.
ह्याला दे,
अरे
ह्याला ह्याला दे अर्धा अर्धा आपापले.
बस मला.
हे दे रे तुझ्या.
बास झालं.
चल चल काम तिकडे.
हे ती बास झालं बोलले.
चल रुद्रा.
याची मज्जाच वेगळी असते. ट्राय करा तुम्ही पण.
ऑसम ब्रो.
हा
सर मला माहिती कोणी खाल्ला?
काय पण माझं पाहिजे होतं.
सांगू मी कोणी खाल्ला?
ऑसम
हव्या खाल्ला, हव्या हल्ले मोठं खाल्ला.
ऑसम.
ऑसम इंग्लिश फाड रहा है.
हे हे काय काय काय
व्हिडिओ चालू आहे.
हो, कॅप्चर्ड इन फोर के.
काय करतोय?
मला भेटलेलं ते कच्चं होतं,
ते पहिला असेल इकडला.
एकदम लास्टला होतं ते,
हम्म.
लाईट
ते थोडंसं परपरीत लागलं.
खाल्लंच ना पण
मॅन वर्सेस वाईल्ड. हा खातोय आता, म्हणून मी खातो. झालंय का गरम? I mean ते सुक्क.
इथं फडका ठेवा ना. फडका दे.
हे मी चाललो आंघोळीला, बाय बाय.
हा मग आता आंघोळ जाते.
काकीने हाक मारला ना मला.
आता जास्त नाही,
ते दाब.
परत भाजले.
वाट घालतोय आता.
जास्त नाही आता.
हे परत कच्चा असलं तर बघ. हे यार दुसरा दे तू.
रुद्दू रुद्दू
अरे बरोबर आहे, पागल आहेस काय? मी भाजलाय आता, मग कशा आनंद नव्हता.
मागाशी तुझ्या पप्पांनी भाजलेलं.
तुला पाहिजे?
दे त्याला. थांबलंय कशा मगातपासून मी.
त्याचा उपवास आहे,
अरे हात हे केलं रे.
तुला पाहिजे?
त्याला उपवास आहे त्याचा.
वासावरती आला या
कोण?
तू.
हवा.
मी इथंच आहे.
हा मगापासून मी इथे आहे.
दे की मिळाला काय
हाय, ए दे तू मा.
ए ते घे ना. बघ की माझं खाते. Birthday boy chef from Mangaluru Mangaluru.
युट्यूबला शिकवायला लागते इकडे काय बनायचं ते. बोल ना काय ना काय तुला.
काय बोलतोय आता मी शिकलोय ना. कसं आहे?
नाही अरे समजलाय ना. अरे नाही
बरोबर आहे,
<laughs>
नाही
बरोबर नाही चेक करणारा.
तू चेक कर.
बरोबर आहे,
बस
बरोबर आहे ते.
हे ह्याला खायचं म्हणून तो बरोबर नाही, बरोबर आहे.
बबलू हा
<laughs>
हम्म. बरोबर आहे.
बरोबर आहे आता, बरोबर आहे.
है ना
ओके, पूर्ण ओके. मीठ कमी नाही काय नाही.
भाग.
हे आपण काय हे हे आहे वाटतंय.
आपण व्ही I P आहे.
हा का बोल. मला माहित नव्हता बनवणारा biryani,
कोण
काका बनवणारा biryani माहित नव्हतं, नाहीतर मी सकाळपासूनच स्टार्ट केला असता ब्लॉग.
तुला सांग, तू कामाला यायचं नाही तुला.
नाही नसता केला रे, घरात झोपून होतो, तापाने फनफनलो होतो.
काय खोटं बोलतोय? मी आलो होतो रे चल चक्क
उगाट आहे कुठे? तेल ते लावलेलं या
तू कधी?
चेक करायला दुपारी.
हा मग उठवलं कोणी?
मी उठवला,
हा मग झोपलो नव्हतो का तेव्हा? मला सोडून गेलास तर फिरायला?
मोबाईलवर व्हिडिओज पाहत होता.
हा का झोपलो होतो. हा बघत होता.
पोरा खाणार आहेत ना,
सांग का तुला ते
कसं आहे कसं आहे कसं आहे?
पोरा खाणार आहेत ना?
टाकलं नाही ना ते तिखट.
कोणाचं नाही बबलूचाच.
Vivo V forty.
तुझा नाही, तो युट्यूबर गरीब आहे, गरीब युट्यूबरचा दुसरा फोन.
अरे यार रोस्ट मारतो जागेवर.
त्याच्या मीठ नाही टाकायचं काय?
भिकारी तू पण आहेस. तुझा फोन कुठला आहे? पोको. माझा वन प्लस आहे.
तू तरी बी त्याचा त्याच्या फोन मध्ये तू व्हिडिओ काढायला लागलाय. तुला शोभतं का हे?
त्यात काय काय टाकलं?
येस.
मीठ नाही ना टाकला?
शोभतोय
हो.
आता पाय टाकतोय भाजायला.
काय
अनाला चष्मा कसं काय लागला?
काय नाही ते डोके.
लॉकडाऊनचे परिणाम.
मोबाईल श्रेया कसं करते आता? सेम, काही बदल नाही त्याच्यामध्ये.
तर आम्ही बरं आहे की नाही सिद्धू? चष्मा नाही काय नाही.
मला लागलाय पावर.
याला हे पण लाकी आहे. मी पण
अरे होय,
तो काका झालाय आता वयाने.
जास्त वेळ असा मोबाईल बघित मी पण जास्त वेळ असा मोबाईल बघितला की पाणी येत राहतं डोळ्यात. नाही.
तसं नाही, ते गाडी आता चालवताना, गाडी चालवताना तर पाणी आलं मग झालं त्यात. काय काय ते येत नाही. माझ्या इथं
पाणी नाही आलं तर चष्मा लागतो. नॉनसेन्स.
माझ्या इथं पाणी.
हा,
अरे ह्यो बा आला, अरे ह्यो बा आला.
रुसुबा आलाय.
कालीस बिलीस खाऊन झाल्याच्या नंतर आता आला पाय खायलं.
काय झालं होतं सोहम? काय बोललं काय कोण?
काय रे?
काय आलं? रडू रडत का होत?
तुझी मम्मी तुझी मम्मी गेली काय?
नाही
हा
त्याने काय काम केलं नाही, त्याला चल पाय भाजायला दिस चल.
नाही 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 रे, गट्टू गेला एकटा कुठेतरी. गट्टा कुठे तो भाव?
अहो, तू वरती आहे बसलाय.
नाही,
पाय सोलतोय हा.
खाली नाही पडणार.
हा
फुकणे ठेवायची गाडी, फुकणे कापू लागेल.
काठी बघ ना तिकडे.
लेअरिंग झाली, लेअरिंग.
पडायला पाहिजे. हम्म.
अशी बनवता रे?
बरोबर, बनव बनवतो.
वा, मला काय माहिती नाही, मी काय कधी बनवलेली नाही काय.
चिकन त्याने तुकडे बारीक करायला पाहिजे होते, वेड्यासारखं केलं.
होय, मी मग तेच बोललो.
नाही नाही, biryani मध्ये मोठे भारी वाटतात.
अरे तसं नाही, ज्याला जाईल तो जाईल, चिकन अजून पाहिजे होतं.
मी कसे हॉटेलला पण एवढं होत नाही तुकडे, माहितीच काय
मग ज्याला चिकन जाईल तर जाईल मोठा.
कसं आहे.
हे काय जे ऑनलाईन कुठं कटिंग वाटतं, मला वाटतं तल्यावर नाही.
हा, तल्यावर आणलं पण त्यांनी.
टेन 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 टेन. ए ए ए म्याव. अरे पळाली.
युट्यूबरला इज्जतच नाही, बिना इज्जत युट्यूबर.
मागाशी तुझ्या हातातून पण पळाली होती.
काय प्रूफ काय त्याला? प्रूफ आहे का? सांगते.
आहे का?
दोघे भाव. हा भाव आहे याचा मोठा.
हा.
सख्खे सख्खे भाव, पण बोलत नाहीत घरात.
मग
<laughs> घरात बोलत नाही होत, म्हणजे फक्त कामावरतीच बोलतात, बाकी बोलतच नाही. अरे ही माझ्या फोनची क्वालिटी. फटाके फोडणार बड्डेला. हे स्पीकर मागितलाय त्याने. हा घे, सहा पण खूप होतील. आता क्वालिटीला घाण दिसत असेल ना. हे स्पीकर उचलायला चल. ये स्पीकर ब्लूटूथ का. चल चल फटाफट चल.
भाऊच्या बड्डेला राडा, भाऊच्या बड्डेला.
अहो अम्मा, त्याने मागितला नाही वाजवायला. खूप कंदाल होत असेल ना. हे नीट नीट घे, नीट घे. नसता आला कोणी नाही ना.
कुठे जायचं?
हे काका, इथं ठेव, इथं ठेव. बाहेर आवाज घुमवायचा ना भाई. या.
ए बबलू दादा. भाई आवाज आवाज देखो भाई, पैसे दिलेत भाईने.
हा यो भारी वाजला.
हॅपी बर्थडे
आयता लावतात.
वाटतोय अक्षय दादा
रुद्रा
ती सर्व करते.
थोड्याच वेळ
केक वगैरे कापला आणि लाईटच गेली, सर्व अंधार, ब्लॅकआउट. काय दाखवू इथे?
लाईट गेली काय?
लाईट गेली.
मग लाईटच गेली.
लाईट गेले.
फोन कर, फोन कर लाईट वाल्याला.
कोणाला नंबर सांग.
पण हे तर पण काय होतं?
पण इथं चार्जिंगचे बल्ब आहेत, नाहीतर म्हणाल लाईट आहे काय पण बोलतोय.
कुठे गेला मामा मामा?
चार्जिंगचे बल्ब चालू आहे ते. इथे कळ्यामध्ये जेवण. ए, अरे
काय रे
खिडकी दिसते तुझी. इथे जेवायला वाटतं म्हणून लाईटी बघा, बॅटरी लावल्यात. ए अरे चावतोय, अरे चावला हसता.
ओमकार ते बघ, बोललो असतो जाऊन.
ए आणि काय तुला बॅटरी बोलला तुझा भाव.
खतरनाक आहे.
राहील राहील राहील, थांबा.
मला नाही फरक पडत त्याचा, चष्मा कधीपासून आहे मला.
तू तू पण बॅटरीच आहे की रे?
गप ना काल्या.
तो काला नाहीये पण.
तू काळा झालायस आयुष, उन्हात फिरून.
अ, नाही नाही, चष्म्यात.
अरे सरक सरक सरक, मार बसणार आहे मला. लाईट आली, लाईट आली, लाईट आली बाय.
फोन लावला ना वाटतं कोणतरी.
मग बोललो ना मी फोन लावायचा, लावला.
चले वाड्या घेऊन
आली लाईट.
जेवताना ब्लॉग बनव.
मला परत सर्दी झाली, शेंबूड यायला लागलं माझं. युट्यूबला टाक जाणार आहेस, मी टाकणार आहे व्हिडिओ.
जे काय रा
आहे की नाही?
जोरात ताप ठेवलेला.
पब्लिक देखो पब्लिक आहे की नाही पब्लिक? आम्ही बसतोय जेवायला,
आण चल लवकर.
नाकातून पाणी येतंय माझ्या.
शेंबूड आला शेंबड्या.
ए भाई
अरे संपव.
आम्ही बसलोय तर खरं, काय वाढलंच नाही.
बस आरामात, आमच्यासोबत पण बस, संपव.
ही अजूनपर्यंत बसू नाही, पण पहिल्या पंक्तीत बसलेली.
अरे कुठं होती तू?
तर गाईस जेवण वगैरे झालंय सर्व, सर्व बसलोय आता निवांत.
आता दातामध्ये चिकन अडकलेलं काढतोय.
<laughs>
चांगली.
आता डायरेक्ट एक वर्षानंतरला व्लॉग, पुढच्या वर्षी मे महिन्यात येईन तेव्हा.
का गणपतीला नाही का यायचं आहे का?
नाही नाही सुट्टी नाही.
ठीक आहे, तू नको येऊ, आम्ही येऊ.
बारावी आहे त्याची.
तू नको, आपण येणार ना.
बारावी आहे ना यार, सुट्टी नाही मला.
काय सुट्टी भेटते काय नाही असं काय तरी पण जेवढ्या दिवसात
बारावी सोपी आहे, मला बारावी अवघड आहे.
कोण बोलते?
गणपतीला सुट्टी असते ना, गणपती असतात तेवढे दिवस तुला भेटल.
दादा, फ्लिप करण्याचा आहे ना?
नाही भेटत.
फ्लिप करण्याचा आहे ना?
अशी कशी नाही काय पूर्ण थोडी ना डेज असतात, पाच दिवस सुट्टी असते.
पाच दिवस. अरे आमच्या क्लासला नाही, क्लासेसला बोलतोय, क्लासेसला सुट्टी नाही मला.
कसला तू
फक्त विसर्जन विसर्जनच्या दिवशी देते.
क्लासेसला काय?
ए बाकीचं सर्व जाऊन दे. बाय बाय गाईज, भेटू एक वर्षानंतर.
तुझ्या कानात नंतर सांगतो.